नमस्कार. कधी विचार केलाय की आपल्या डोळ्यांमध्ये एखादी सुपर पॉवर लपलेली असू शकते? इंटरनेटवर ना एक अशी टेस्ट आहे जी दावा करते की ती आपल्यातली हीच एक असामान्य बघण्याची क्षमता शोधू शकते. आज आपण याच टेस्टच्या खोलात जाणार आहोत. तर मग खरा प्रश्न हा आहे की मानवामध्ये सुपर सारखी दृष्टी असणं खरंच शक्य आहे का? आणि गंमत म्हणजे या प्रश्नाचं उत्तर एका साध्या ऑनलाईन रंगांच्या खेळावर आधारित असू शकतं.
आता हा आकडा बघा, फक्त 8%. हा आकडा लक्षात ठेवा, कारण आजच्या आपल्या चर्चेचा सगळा रोख याच्यावरच आहे. जगात फक्त इतक्याच लोकांमध्ये एक विलक्षण क्षमता आहे. पण ती क्षमता नक्की आहे तरी काय, आणि आपण त्यापैकी एक आहोत का? चला शोधून काढूया.
ओके, तर मग या सुपरव्हिजन टेस्टबद्दल अधिक जाणून घेऊया. ही ऑनलाईन टेस्ट नक्की आहे तरी काय, ती कशी काम करते आणि ती आपल्या नजरेबद्दल काय सांगू शकते, पाहूया. या टेस्टमध्ये करायचं काम अगदी सरळ आहे. तुम्हाला फक्त एकच गोष्ट करायची आहे, बाकीच्या रंगांपेक्षा जो एक रंग वेगळा आहे तो निवडायचा. एकदम सोपं वाटतंय ना? पण थांबा, खरी गंमत पुढेच आहे.
आता कोणत्याही खेळाप्रमाणे याचेही काही नियम आहेत, बरोबर? आणि हे नियमच या टेस्टला इतकं आव्हानात्मक आणि इंटरेस्टिंग बनवतात.
तर नियम अगदी सोपे आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे ही टेस्ट चार लेवल्स किंवा चार स्तरांमध्ये विभागलेली आहे. प्रत्येक पुढचा स्तर आधीच्यापेक्षा जास्त कठीण होत जातो. आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम, एक चूक आणि खेळ खल्लास. म्हणजे एका स्तरामध्ये एक जरी चूक झाली तरी तुम्ही तो संपूर्ण स्तर हरता. प्रेशर आहे, नाही का?
चला तर मग या टेस्टच्या प्रवासाला सुरुवात करूया. आपण पहिल्या टप्प्यापासून सुरुवात करू, जिथे बहुतेक लोक अगदी सहज यशस्वी होतात.
तर पहिला स्तर तो खरा तर एक साधा वॉर्मअप आहे, म्हणजे फक्त खेळाची ओळख करून देण्यासाठी आणि तुम्हाला तयार करण्यासाठी.
आणि हे आकडेवारीतून स्पष्ट दिसतंय. बघा, तब्बल 97% लोक हा पहिला स्तर आरामात पार करतात. सो हा एक प्रकारे कॉन्फिडन्स बूस्टर आहे. आता खरी परीक्षा सुरू होते. दुसऱ्या स्तरामध्ये जास्त लक्ष द्यावं लागतं. रंगांमधला फरक खूप कमी होतो आणि जास्त एकाग्रतेची गरज लागते. असं म्हणतात की हा स्तर पार करणं म्हणजे तुमची दृष्टी निरोगी आणि सरासरी आहे.
आणि इथेच बघा किती मोठा बदल दिसतो. पहिल्या स्तरात 97% लोक पास झाले होते, पण दुसऱ्या स्तरात हा आकडा थेट 55%वर येतो. म्हणजे जवळजवळ अर्धे लोक इथेच बाहेर पडतात. यावरूनच काठिण्य पातळी किती वाढलीय याचा अंदाज येतो.
आता आपण येतोय टेस्टच्या सर्वात कठीण भागाकडे. इथून पुढे गर्दी कमी व्हायला लागते. याच ठिकाणी बहुतेक लोक स्पर्धेतून बाहेर पडतात आणि फक्त काही निवडक लोकच पुढे जातात. तिसऱ्या स्तरावर तर रंगांमधला फरक इतका इतका कमी असतो की ते जवळजवळ सारखेच दिसतात. इथेच तुमच्या डोळ्यांची खरी परीक्षा होते. तुम्हाला खूप बारकाईने बघावं लागतं.
आणि आकडेवारी हेच सांगते. बघा, 55%वरून ही संख्या घसरून थेट 30%वर येते. म्हणजे एक तृतीयांशपेक्षाही कमी लोक हा स्तर पार करू शकतात. आता आपण खऱ्या अर्थाने एलिट ग्रुपकडे चाललो आहोत.
आणि आता येतो तो क्षण, शेवटचा अंतिम स्तर, चौथा स्तर. हा स्तर खास त्या लोकांसाठी बनवला गेलाय ज्यांना सुपर ह्युमन म्हटलं जात आहे, ज्यांच्याकडे खरोखरच विलक्षण दृष्टी आहे. या स्तराची अडचण किती आहे हे एका व्यक्तीच्या प्रतिक्रियेतून उत्तम समजतं. ती व्यक्ती म्हणते, मस्करी करताय का? हे तर अगदी सारखे आहेत. आणि खरंच अनेकांना हे रंग पूर्णपणे सारखेच वाटतात. फरक ओळखणं जवळजवळ अशक्य वाटतं.
आणि अखेरीस आपण त्या सुरुवातीच्या आकड्यावर परत आलो आहोत, 8%. फक्त 8% लोक ही संपूर्ण चाचणी पूर्ण करू शकतात. हेच ते निवडक लोक आहेत ज्यांच्याकडे सुपरविजन आहे, असं ही टेस्ट म्हणते. पण प्रश्न हा आहे की हे 8% लोक असं काय वेगळं बघू शकतात जे बाकीचे नाही बघू शकत? यामागे काही जादू नाही, तर यामागे एक पक्कं वैज्ञानिक कारण आहे. चला ते समजून घेऊया.
तर या विलक्षण क्षमतेला सायन्समध्ये टेट्राक्रोमॅसी असं म्हणतात आणि ज्या लोकांमध्ये ही क्षमता असते त्यांना टेट्राक्रोमॅट्स म्हटलं जातं. आता सोप्या भाषेत सांगायचं तर त्यांच्या डोळ्यांमध्ये रंग ओळखणारे जे संवेदक असतात ते इतरांपेक्षा जास्त असतात.
हे बघा, इथे तुम्हाला फरक स्पष्ट दिसेल. सामान्यतः आपल्या डोळ्यांमध्ये तीन प्रकारचे रंग ओळखणारे संवेदक किंवा कोन सेल्स असतात, पण टेट्राक्रोमॅट्समध्ये त्यांच्याकडे एक चौथा प्रकारचा कोन सेल असतो आणि हाच तो अतिरिक्त संवेदक जो त्यांना रंगांच्या अशा छटा पाहायला मदत करतो ज्या आपल्यापैकी बहुतेकांसाठी अदृश्यच असतात. अविश्वसनीय आहे, नाही का?
म्हणजे बघा, ही टेस्ट फक्त एक ऑनलाईन गेम नाहीये, ती आपल्याला मानवी आकलनाबद्दल आणि आपण जगाकडे कसं पाहतो याबद्दल खूप काही सांगून जाते.
या सगळ्यातून आपण काय शिकलो? तर एक म्हणजे एक सोपी ऑनलाईन टेस्टसुद्धा आपल्यातले जैविक फरक दाखवू शकते. दुसरा म्हणजे जे रंग एकालाच सारखे वाटतात तेच दुसऱ्यासाठी स्पष्टपणे वेगळे असू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, याचा अर्थ असा होतो की आपण प्रत्येकजण हे जग आपल्या स्वतःच्या अगदी युनिक पद्धतीने पाहतो.
आणि शेवटी हा एक विचार करायला लावणारा प्रश्न उरतो, जर आपल्या प्रत्येकाची रंग पाहण्याची क्षमता वेगळी असेल तर आपल्या वास्तवाची जाणीवसुद्धा वेगळी असेल का? आपण खरंच एकच जग अनुभवत आहोत का? यावर नक्की विचार करा.